तुम्हाला त्रास देणारा नवरा स्वतः सुधारून जाईल, हे दहा उपाय करून पहा. मित्रांनो, नातेसंबंध हे प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद आणि समाधान देणारे असावे. पण अनेकदा असं होतं की आपला जोडीदार आपल्या भावना समजून घेत नाही, उलट मानसिक त्रास देतो. सध्याच्या काळात असे अनेक नवरा बायको आहेत जे फक्त समाजाच्या बंधनामुळे एकत्र राहतात, पण त्यांच्या मनात एकमेकांसाठी प्रेम, जिव्हाळा किंवा स्नेह उरलेला नसतो. काही स्त्रिया नवऱ्याच्या अरेरावीला निमूटपणे सहन करतात, काही सतत वाद घालत राहतात, तर काही त्याच नात्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतात. अशा परिस्थितीत मनात हा प्रश्न येतो की हा माणूस कधी बदलेल का? पण जर खरं प्रेम असेल तर नातं तोडायचं नसतं, तर ते सुधारायचं असतं. जोडीदाराचा उद्धट स्वभाव, हट्टीपणा किंवा त्रासदायक सवयी बदलायच्या असतील तर त्यासाठी काही ठोस उपाय आहेत. फक्त गोड बोलून उपयोग नाही आणि सतत भांडणं करून नातं संपवणंही योग्य नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला अशा दमदार टिप्स सांगणार आहे, ज्या अवलंबल्यास तुमच्या जोडीदाराचा दृष्टिकोन आणि वागणूक सकारात्मकरित्या बदलू शकते. प्रत्येक माणसात बदल घडवण्याची क्षमता असते, फक्त त्याला योग्य मार्गदर्शन आणि योग्य दृष्टिकोन मिळाला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जर तुमचा जोडीदार वारंवार तुम्हाला त्रास देत असेल तर तो स्वतःहून कसा बदलू शकतो, कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या आणि कोणत्या कृती केल्या तर तो सकारात्मकतेच्या दिशेने वाटचाल करू शकतो, हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर चला या महत्त्वाच्या विषयावर सखोल चर्चा करूया. एक, तो कसा वागत असेल तरीही त्याच्यावर अतिप्रेमाचा वर्षाव करू नका. काही लोक आपल्या जोडीदाराला सुधारण्यासाठी त्याला प्रेमाचा ओव्हरडोस देतात, अगदी लहान मुलासारखं वागवतात. पण लक्षात ठेवा, जेव्हा एखाद्यावर अतोनात प्रेम केलं जातं तेव्हा त्याला त्याची किंमत वाटेनाशी होते. तो अधिकच माजू लागतो. प्रेम करायला काही हरकत नाही, पण स्वतःचा स्वाभिमान विसरू नका. तुमचं प्रेम विनवणीतलं वाटायला नको. प्रेम आणि लाचारी यामध्ये मोठा फरक आहे. जोडीदारावर प्रेम करणं योग्य आहे, पण गुलामी करणं योग्य नाही. माझं संपूर्ण आयुष्य तुझ्याभोवतीच फिरतं असा संदेश कधीही देऊ नका. प्रेमात शहाणपण हवं, भावनिक दुर्बलता नव्हे. जेव्हा कोणालाही सहज आणि भरभरून प्रेम मिळतं तेव्हा त्याला त्याचं महत्त्व वाटत नाही. तुम्ही स्वाभिमान गमावून जोडीदाराच्या प्रत्येक गोष्टीला मान्यता दिली तर तो सहजपणे तुम्हाला गृहीत धरू लागेल. जर तो तुम्हाला सतत दुर्गतीला लावत असेल आणि तुम्ही ते हसत हसत स्वीकारत असाल तर तो बदलणार कधीच नाही.
प्रेमामुळे माणूस घडतो, पण ते गरज बनलं की अधोगती सुरू होते. म्हणूनच प्रेम द्या, पण स्वतःच्या अस्तित्वाची किंमत विसरू नका. दोन. त्याला कमी लेखू नका, पण स्वतःलाही कधीही दुर्लक्षित करू नका. नात्यात दोघेही समान महत्त्वाचे असतात. काही लोक जोडीदाराच्या अहंकारी वागणुकीसमोर स्वतःला अगदी नगण्य समजतात, पण हे चुकीचं आहे. खरं प्रेम तेच असतं जिथे दोघेही एकमेकांच्या बरोबरीने उभे राहतात. जर तो स्वतःला बॉस समजत असेल, तर त्याला ते स्पष्ट करा की हे नातं समर्पणाचं आणि समजुतीचं आहे, मालकी हक्काचं नाही. स्वतःला कमी समजू नका. त्याला हे पटवा की तुझ्याशिवायही माझं आयुष्य आहे, मी स्वतंत्र आहे. जर तुम्ही प्रत्येक वेळी त्याच्या शब्दांना मुकाट्याने मान डोलावत राहिलात, तर तो कधीच बदलणार नाही. त्याला असं वाटू द्या की ही माझ्याशिवायही आनंदी राहू शकते. एकदा त्याला त्याच्या अस्तित्वाची खरी किंमत कळली की त्याच्या स्वभावात हळूहळू सकारात्मक बदल घडायला लागतील. तीन. त्याच्या ॲटिट्यूडला भीक घालू नका. काही जण जोडीदाराच्या उद्धट वागण्याला उगाचच झुकतं माप देतात, त्याच्या अहंकाराला घाबरतात. काहींना वाटतं की पुरुषांनी असंच वागायचं असतं, त्यामुळे ते त्याच्या तिरस्कारपूर्ण वागणुकीकडे दुर्लक्ष करतात. पण यामुळे तो अधिकच माजू लागतो. जर तो तुम्हाला किंमत देत नसेल आणि तुम्ही त्याच्या अहंकारासमोर नमताय, तर तो अजूनच हट्टी बनेल. मी आहे तशीच राहणार, हा आत्मविश्वास ठेवा. त्याच्या अरेरावीला बळी पडू नका. कोणालाही झुकवायचं असेल तर आधी स्वतःला ताठ उभं राहायला शिका. त्याला वाटू द्या की ही माझ्याशिवायही जगू शकते. तो जितका ॲटिट्यूड दाखवेल तितकं तुम्ही शांत आणि स्थिर राहा. मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे, माझा स्वतःचा मान सन्मान आहे, असा ठाम भाव चेहऱ्यावर ठेवा. त्याच्याकडे दुर्लक्ष करा. स्वतःमध्ये सुधारणा करा. तुमची कौशल्य वाढवा, आत्मविश्वास वाढवा. मग त्याचा माज आपोआपच कमी होईल. तुम्हाला प्रेम हवं आहे, दडपशाही नाही. त्यामुळे शांतपणे त्याला दाखवा की मी फक्त तुझी सावली नाही, माझं स्वतंत्र अस्तित्व आहे. चार. त्याच्या चुका दाखवा, पण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने. सत्य सांगणं महत्त्वाचं असतं, पण ते हुशारीने मांडलं पाहिजे. काही लोक नात्यात काय चुकतंय हे ओळखतात, पण स्पष्ट सांगायला घाबरतात. मात्र जर तुम्ही शांत बसलात तर तो कधीच बदलणार नाही. घाबरू नका, पण त्याला थेट दोष देण्याऐवजी योग्य क्षण निवडा. एखाद्या शांत वेळी त्याला सहज विचारून बघा, मी असं वागले तर तुला कसं वाटेल? जर तो तुच्छतेने हसला तर त्याच्याच शब्दात उत्तर द्या. जर त्याला आपली चूक मान्य करायची तयारी नसेल तर त्याच्या वागण्याचा तुम्हाला आणि नात्याला काय परिणाम होईल हे त्याला स्पष्ट करून सांगा. थेट हल्ला करणं टाळा, कारण काही लोक लगेच बचावात्मक होतात आणि स्वतःच्या चुका मान्य करण्याऐवजी उलट तुमच्यावरच आरोप करतात.
त्याला त्याचाच आरसा दाखवा, पण संयमाने. जेव्हा तो शांत असेल त्यावेळी त्याला आपल्या वागणुकीबद्दल विचार करायला लावा. योग्य संवाद आणि संयमानेच तुम्ही त्याच्या वागणुकीत सकारात्मक बदल घडवू शकता. पाच. त्रास देणाऱ्याला हरवायचं असेल तर कधी कधी त्यालाच त्याच्या भाषेत उत्तर द्यावं लागतं. जर समोरचा सतत उद्धटपणे वागत असेल तर फक्त गोड बोलून काहीही साध्य होणार नाही. त्याच्या दर्पोक्तींना तुम्हीही तितक्याच ताकदीने उत्तर द्या. तो जर तुम्हाला किंमत देत नसेल तर तुम्हीही त्याच्या सतत मागेपुढे करू नका. जर तो म्हणत असेल, तुझ्याशिवाय माझं काही अडत नाही, तर मग त्याला ठणकावून सांगा, माझ्याशिवाय राहून बघ. जर तो मुद्दाम तुम्हाला दुर्लक्षित करत असेल तर तुम्हीही त्याला तसंच वागून दाखवा. समोरचा कितीही कूल असल्याचा आव आणत असला तरी त्याला तोडीस तोड प्रतिसाद मिळाल्यावरच अक्कल ठिकाणावर येते. यासाठी भांडण करण्याची गरज नाही. फक्त संगोपन पद्धतीने तुमचं अस्तित्व ठणकावून सांगा. काही लोक प्रेमाच्या नावाखाली तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही कधीही त्याचा होयबा बनायचं नाही. जेव्हा तुम्ही तितक्याच योग्य ॲटिट्यूड दाखवता तेव्हा त्याला कळतं की तिच्या किंवा त्याच्याशिवाय माझं पानही हलणार नाही. त्यामुळे तुमच्या अस्तित्वाची खरी किंमत समजावून द्या आणि स्वतःचा आत्मसन्मान टिकवा. सहा. तुमचं आयुष्य फक्त तुमच्या भोवतीच फिरू देऊ नका. त्याला हे स्पष्ट समजावं लागेल की तुम्ही फक्त त्याच्यासाठी जगत नाही. काही लोक नात्यात पडल्यावर स्वतःला पूर्णपणे विसरतात आणि हाच त्यांच्या जोडीदाराला त्याचं महत्त्व न समजण्याचा मोठा कारणीभूत ठरतो. जेव्हा तुम्ही स्वतःला दुर्लक्षित करता तेव्हा समोरच्याला वाटतं की तुम्ही नेहमी सहज उपलब्ध आहात. तुमचं आनंदी असणं महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी फक्त जोडीदार हाच पर्याय नाही. तुमचं संपूर्ण विश्व तो एकटा नाही. स्वतःच्या मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवा, छंद जोपासा, तुमच्या करिअरवर लक्ष केंद्रित करा. जेव्हा तुम्ही त्याला लिमिटेड वेळ द्यायला लागाल तेव्हा त्याला तुमची खरी किंमत कळेल. काही लोक फक्त त्यांचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तुमच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्याला समजलं पाहिजे की मी तुझ्या कृपेने जगत नाही, माझं स्वतःचं स्वतंत्र आयुष्य आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य द्याल, आत्मसन्मान जपाल तेव्हा तोही तुमची किंमत करायला शिकेल. त्यामुळे स्वतःच्या अस्तित्वाला विसरू नका, कारण एक सुखी व्यक्तीच दुसऱ्याला आनंदी ठेवू शकते. सात. त्याच्या वागण्याचा परिणाम त्याला भोगू द्या. जर तो चुकीचं वागत असेल तर त्याला त्याची शिक्षा मिळू द्या. काही लोक सतत चुकीचं वागतात, पण तुम्ही त्यांना माफ करत राहता आणि गोष्टी विसरून जाता. असं केलं की ते परत तसंच वागतात, कारण त्यांना त्याच्या चुकीचा परिणाम जाणवतच नाही. जर तो अरेरावीने वागत असेल तर त्याला समजवा.
की तुम्ही त्याच्या तालावर नाचणार नाही. त्याला वाटत असेल की ही काही बोलत नाही, काहीच म्हणत नाही, तर त्याला जाणवू द्या की आता गोष्टी तशाच राहणार नाहीत. काही लोक फक्त त्यांना हवं ते मिळतंय म्हणून तुमच्यासोबत राहतात. पण जर तो नात्याची किंमतच करत नसेल तर त्याला थोडंसं एकटं वाटू द्या. काही लोकांना त्याच्या वागण्याची किंमत मोजल्याशिवाय शहाणपण येत नाही. त्यामुळे त्याला त्याच्या वागण्याचा परिणाम जाणवू द्या. तुमचं अस्तित्व आणि सहवास हे त्याला गृहीत धरता येणार नाहीत हे स्पष्ट करा. एकदा त्याला कळलं की त्याच्या वागण्याने तोच काहीतरी गमावत आहे, तेव्हाच त्याच्या मनात बदल घडू शकतो. आठ. प्रेम करा, पण स्वतःचा अपमान सहन करू नका. प्रेम असलं तरी स्वतःच्या सन्मानाची किंमत कमी करू नका. नात्यात प्रेम असलं तरी स्वतःचा अपमान सहन करणे चुकीचे आहे. जर तो तुमच्याशी वाईट वागत असेल तर त्याला स्पष्टपणे सांगा की हे वागणं चालणार नाही. जर त्याने इग्नोर केलं तर तुम्हीही त्याला जशास तसे उत्तर द्या. प्रेमामुळे माणूस मवाळ होतो, पण स्वतःचा अपमान सहन करणं म्हणजे लाचारी. कधी कधी आपल्या माहेरची परिस्थिती गरिबीची असते किंवा कोणी आधार देणारं नसतो, तर हे लोक त्याचा गैरफायदा घेतात. पण तुम्ही जर स्वतःचा सन्मान राखलात तर तोही तुमची किंमत करायला शिकेल. तुम्ही जर त्याच्या वाईट वागण्याला थांबवलं नाही तर हे थोडं थोडं वाढत जाईल. प्रेम हवं, पण सन्मान देखील तितकाच महत्त्वाचा आहे. नऊ. स्वतःला बळीचा बकरा बनू देऊ नका. तो जर सतत तुमच्यावर दोष टाकत असेल तर त्याला जशास तसे दाखवा. काही लोक नात्यात सतत दोषारोप करत राहतात. सगळं तुझ्यामुळेच होतं असं तो म्हणत असेल तर त्याला तितक्याच स्पष्टपणे उत्तर द्या. जर तो तुमच्या चुका शोधत असेल तर त्याला त्याच्या चुकाही दाखवा. जर तो असं समजत असेल की तुम्ही त्याच्या इच्छेप्रमाणेच वागावं तर त्याला दाखवा की तुम्ही स्वतंत्र विचाराचे आहात. जर तो कायम तुमच्या भावना पायदळी तुडवत असेल तर त्यालाही त्याच्याच भाषेत उत्तर द्या. नातं प्रेमाने चालतं, पण फक्त एका व्यक्तीनेच सहन करायचं नसतं. त्यामुळे त्याला त्याच्या वागण्याची खरी जाणीव करून द्या. दहा. त्याला समजवा, पण गरज पडली तर त्याच्याशिवायही सुखी राहायला शिका. तो जर सुधरत नसेल तर तुम्ही त्याच्याशिवायही आनंदी राहू शकता हे त्याला दाखवा. काही लोक वाट पाहतात की तो कधी सुधारेल, पण जर तो बदलायची इच्छाच ठेवत नसेल तर तुमच्या आयुष्याचं काय? जर तुम्ही त्याच्याशिवायही आनंदी राहू शकताय हे पाहिल्यावरच तो बदलतो. काही लोक फक्त तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमकुवत ठेवतात. त्याला समजवा की तू सुधारलास तर ठीक, नाहीतर मी एकटी किंवा एकटा सुखी आहे. जर त्याला वाटत असेल की तुम्ही त्याच्याशिवाय काहीही नाही, तर त्याला सिद्ध करून दाखवा की तुम्ही त्याच्याशिवायही उत्तम आहात. स्वतःला असहाय्य समजू नका. जर तुम्ही खूप कठीण परिस्थितीतून जात असाल तरीही लक्षात ठेवा, तो नसला तरीही आयुष्य सुंदर आहे. मित्रांनो, नातं टिकायचं असेल तर दोघांनीच प्रयत्न करायला हवेत. फक्त एकानेच चुकायचं, सहन करायचं, कमी लेखलं जायचं असेल तर हे नातं नाही, गुलामी झाली.
जर तुम्हाला तुमच्या पार्टनरला सुधारायचं असेल तर ह्या दहा गोष्टी बाळगा. त्याने तुम्हाला गमवायला नको वाटत असेल तर त्याने स्वतःला सुधारायला पाहिजे. म्हणूनच नातं टिकवा, पण स्वतःला हरवू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.